हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, हल्ली आपण बघतो लग्न सक्सेसफुल होत नाहीत. लग्न झाल्यावर लगेच लवकरात लवकरच डायव्होर्स होतो. एक दिवसानं सुद्धा डायव्होर्स झालेला पुण्यातला बघितला आपण. महिने, दोन महिने, दोन वर्षाच्या आत तरी बरेच डायव्होर्स होतात. मग जरा आपण स्वतःला तपासून बघायला पाहिजे असं मला वाटते. आज मी एक पाच गुणलक्षणं सांगणार आहे. ही गुणलक्षणं आपल्यात असली तर आपण लग्न करू नका किंवा त्याच्यावर काहीतरी काम करा, ते आपले गुण काढून टाका, नंतर लग्न करा, हरकत नाही. पण आपल्याला लग्न करायचं आणि लग्न सक्सेसफुल व्हायला पाहिजे म्हटलं तर हे पाच गुण आपलेत असू नये असं मला वाटतंय. आपलं काय मत आहे तर पण मला सांगा. पहिली गोष्ट म्हणजे दाम्पत्य जीवनात आसक्ती नाही. मग कशाला लग्न करताना? लग्न करायचं मग निघून जायचं, मग बायको कुठेतरी नवरा कुठेतरी, काय उपयोग? अशा वेळी बिलकुल लग्न करायचं नाही. आधीच तर मुलगा असो मुलगी असो कोणी, आधी बघायचं मला दाम्पत्य जीवनात आसक्ती आहे का? आसक्ती आहे तर लग्न करा, नाही ते लग्न करू नका. हल्ली काही पूर्वीसारखं नाही. पूर्वी कसं मुलांना विचारतच नव्हते, आई वडील लग्न करून टाकायचे, नंतर जाणवायचं मुलाला किंवा मुलीला मला हे इंटरेस्ट नाही म्हणून. मग मुलगा कधी संन्यासी व्हायचा, कधी राजकारणात जायचा. हां, आपले पंतप्रधान फॉर एक्झाम्पल, अतिशय खूप चांगला प्रेमळ चांगला माणूस आहे, हां, पण त्यांना कोणा ठाऊक त्यांना आसक्ती नव्हती असेल, तेव्हा लहान होते ते, त्यांना कळत नव्हतं, त्यामुळे असं घडलं असेल. अशी कितीतरी एक्झाम्पल्स आहेत आपल्या आजूबाजूला सुद्धा. त्यामुळे पहिलं आपल्याला दाम्पत्य जीवन करायचं आहे का नाही, नाही तर आपण दुसऱ्याचं जीवन कशाला कष्टात घालतो, दुःखात घालतो. त्यामुळे हे आधी स्वतःला नीट प्रश्न करून विचारून घ्यायचं.
दुसऱ्या, आपल्याला काही आजार आहे का? तो फिजिकल असेल, मेंटल असेल, कुठलाही काही आजार असला तर त्याला औषध पाणी करा, तर पूर्ण ओके झाल्यावर लग्न करा. पण कित्येक वेळेला ते आजार लपवून ठेवतात आणि लग्न करतात आणि नंतर लग्न मोडतात. बिलकुल असं करू नका. त्यामुळे आपल्याला कुठलाही आजार असला की लग्न करायचं नाही. करायचं असलं तरी ते आजाराला चांगलं औषध पाणी घ्यायचं. अगदी शंभर टक्के तो आजार बरा झाला तरच लग्न करायचं. तिसरं महत्त्वाचं, जॉब. आपल्याला नोकरी नसली तर लग्न करू नका. अहो, आपल्यालाच आपले आई वडील पोसणार आहेत आणि त्या बायकोला आणून तिला आणल्यावर तिलाही काहीतरी इच्छा आकांक्षा असतात. किती वेळेला तरी मुलींनाही आपले आईवडिलांचे घरात मिळालेलं नसते, त्यांना वाटते नवऱ्याकडे गेल्यावर नवरा चांगले कपडे घेऊन देईल, फिरायला नेईल, सिनेमाला नेईल, असं काही अपेक्षा त्यांच्या असू शकतात. त्यामुळे स्वतःला जॉब असणं, जॉब म्हणजे जॉब असू दे, तुम्ही काही स्वतःचा बिझनेस, म्हणजे तुम्ही पैसे मिळवायला पाहिजेत, फायनान्शियली इंडिपेंडेंट असायला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे फक्त मुलांना म्हणत नाही मी, मुलींना सुद्धा म्हणते. मुलींनी सुद्धा फायनान्शियली इंडिपेंडेंट असायला पाहिजे, म्हणजे आपण दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही. नाही ते मग नवरा सिनेमाला घेऊन गेला नाही, ट्रिपला घेऊन गेला नाही, एकदम दुःख होते तुम्हाला. अहो, त्याच्याकडे पैसे नसतील कसं मॅनेज करणार तो? तुम्ही पण मिळवलात की दोघंही मिळून तुमचा संसार उभा होईल, मग तुम्ही हवं तसं एन्जॉय करू शकता. पैसेशिवाय काही, हे बघा, सगळी नाटकं माणूस करू शकतो पण पैसेचं नाटक करू शकत नाही. त्यामुळे मुलगा असो मुलगी असो कोणी, हे मी ह्या गोष्टी सांगते हे सर्वांना आहेत, मुलांनाही मुलींनाही. फायनान्शियली इंडिपेंडेंट असायला पाहिजे. आणि हल्ली एक नवीन ट्रेंड निघाले, एकेकाला मुलं नको असतात, मला मूल नको.
अहो, आपले भारतात तरी आपण लग्न पूर्वीपासून कशासाठी करतो? आपण आपला वंश पुढे जायला पाहिजे. नो डाऊट दोघांचाही तोच मत मत असलं तर हरकत नाहीये, पण एकाला मूल म्हणजे अतिशय आवडते पाहिजे आणि एकाला मूल बिलकुल नको असं असलं की नाही चालणार. त्यामुळे आपण लग्न करायचे आधी तुम्ही एकमेकांना भेटता, बोलता, तेव्हा ह्या गोष्टी पण बोलायला पाहिजेत. का म्हणजे कितीतरी लग्न बिघडलेली हे कारणानं आहेत. त्यातला एखाद्याला मूल नको असते, मला मूल नको, मग पण दुसऱ्याला हौस असते, दुसऱ्याला मूल हवं असते, मग ह्याच्यामुळे मग भांडणं होतात. त्यामुळे हे दोघांनी मिळून आधी ठरवायला पाहिजे, दोघांचाही एक मत असायला पाहिजे, नाही तर एकाला मूल हवे आणि एकाला नको असं नको. आणि एक का नाही, एबनॉर्मल बिहेवियर म्हणजे अतिशय राग येतो, राग आला की सगळे मोबाईल घेतले, फेकून दिले, अमुक केला, असा शीघ्र कोपीस. थोडासा राग सगळ्यांनाच येतो, तो समजू शकतो, पण अगदी शीघ्र कोपी म्हणजे अगदी काहीही करतील राग आल्या वेळा, असं असलं तर आपला राग वगैरे कंट्रोल करायला आधी आपण तर यायला पाहिजे, मग पुढचं सगळं. कोणी हे मुलगा असू देत मुलगी असू का, म्हणजे लग्नाच्या आधी काय होतं, आपण एकमेकांना भेटलो तरी तेव्हा आपण अगदी गोमुख असतो, अगदी छान चेहरा आपला आहे तो, छान गोष्टी एकमेकांना दिसतात, बोलतात, अगदी मस्त वाटते. आणि नंतर असली रूप हे दिसते. त्यामुळे ह्या गोष्टी असल्या तरी बिलकुल लग्न करायचं नाही किंवा त्या ओव्हरकम केल्यावर करायचं. किंवा आणि एक हल्ली काउन्सिलिंग आहे, तुम्ही काउन्सिलिंग काउन्सिलरकडे जावा, भेटा, बोला, प्रॉब्लेम सॉल्व करा. आणि हे सगळं एकमेकांना समजून घेऊन करायला पाहिजे. इन the same way काही मुलींना घरातलं काम बिलकुल नको असते करायला, हां, हे सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही आधी एकमेकांशी बोलून, हो, मुलाच्या घरी स्वयंपाक ते किती चांगली परिस्थिती असली तर स्वयंपाक हे घरातले माणसाने करायचं ही शिस्त बरेच ठिकाणी असते. बघितलं मी, किती श्रीमंत असले तरी. का म्हणजे तर अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे किंवा अन्न शिजवताना आपण प्रेमानं खूप चांगले हे ना करतो, त्यामुळे सहसा घरातली स्त्री हे काम करत असते. हे बऱ्याच ठिकाणी एक्सेप्ट केलेलं असते ते. मग तुम्ही लग्न झाल्यावर म्हणा नाही मला ते येतं नाही, मला स्वयंपाकघरात जायलाच नाही आवडत, असं केलं की नाही चालणार. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण स्वतःला एक ते सुधारून घ्यायला पाहिजे. नाही आपलेच हे गुण भरलेले असले तर आपण लग्न करायचं नाही. का म्हणजे लग्न केलं तर आपल्यामुळे फक्त दुसरा एक माणूसच नाहीये, त्याचं कुटुंबसुद्धा इफेक्ट होते हे सगळ्यामुळे. त्याचे आईवडील असतील, सगळे सगळे हे सगळं भोगावं लागते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आधी स्वतः आपण टेस्ट करायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपले तसल्या, सपोज आसक्तीच नाही मला, मग कशाला लग्न करायचं ना. काही आजार आहेत मोठे, नाही नोकरी नाही, मग कशाला करता. मुलं नको, इथे फक्त समोरच्याला पण ते एक्सेप्ट असला की करू शकता, नाही ते करू नका. आणि किंवा आपल्याला अतिशय राग येतो, रागाच्या वेळेला काही दुसऱ्याचा जीव घेतो म्हणतात बघा, तसला राग येतो असं असला, अशा वेळी जरा स्वतःला सुधारून घेऊन स्वतःचे गुणदोष जरा ओव्हरकम करून मगच आपण लग्न करावं, असं माझं पर्सनल विचार आहेत. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल मला प्लीज कमेंट करून सांगा. Have a good day.